हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे श्रावणाचा पहिला दिवस. तर आता संध्याकाळचं मी तुम्हाला रुटीन दाखवत आहे, कारण दिवसभर काही शूट करता नाही आलं. मग म्हटलं चला संध्याकाळचंच करूया. आज मी एक नवीन रेसिपी ट्राय करणार आहे जी तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे अगोदर मी केलेलं आहे, पण तुमच्यासोबत म्हटलं शेअर करावं, कधी केलेलं नाही आहे. तर मी आज पनीर पुलाव बनवणार आहे. जसं की तुम्हाला भाज्या दिसल्याच असतील. त्यामध्ये मी घेतलेले आहे ढोबळी मिरची, कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट, गाजर, पनीर आणि वाटाणा घेतलेला आहे. मी एक्स्ट्राचाच आणून ठेवला होता, जेणेकरून पनीर वाटाण्याची आपल्याला पण भाजी पण करता येते, म्हणजे पनीर मसाला पण बनवता येतो आणि पनीर पुलाव पण होईल. युगला आणि सावीला खूप जास्त पनीर आवडतं. सावीला तर आवडतं नॉनव्हेज, पण युगला काही आवडत नाही. आणि आता ह्या महिन्यामध्ये खायचं पण नाही आहे नॉनव्हेज. मग म्हटलं पहिल्याच दिवशी त्यांच्या आवडीची भाजी करूया, सॉरी आवडीचा पुलाव करूया. म्हणून मग मी सगळी तयार करून घे तयारी करून घेतलेली आहे, तुम्ही बघितलंच असाल. आणि मोठ्या पातेल्यामध्ये हलवला हलवायला व्यवस्थित येईल म्हणून मी इथं मोठं पातेलं ठेवलेलं आहे. आता तुम्हाला दिसत नसेल मी त्याच्यात काय टाकलं आहे ते नंतर दाखवते तुम्हाला. तर इथं मी यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे अगोदर. त्यामध्ये खडे मसाले टाकायचे आहेत, म्हणजे तमालपत्र, दोन लवंग आणि मिरे एवढंच टाकायचं, जास्त काही नाही टाकायचं, कारण ते दाताखाली येतं आणि लहान मुलांना पण खाताना ते दाताखाली येतं, त्यामुळं जास्त यूज नाही करायचं. आणि त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून चांगलं परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर चांगल्या सगळ्या भाज्या टाकायच्या आणि व्यवस्थित परतून घ्यायच्या. तर इथं अगोदर आपल्याला अद्रक लसूण, कांदा, टोमॅटो टाकल्यानंतर त्याच्यावरती मीठ टाकायचं आहे. तर मला तुमच्यासोबत हे शेअर करायचं आहे की ज्यांनी मला इन्स्टाला फॉलो केलं नसेल त्यांनी नक्की इंस्टाग्रामला फॉलो करा, कारण मी स्वतः जे मिशोचे प्रोडक्ट मागवते आहे, म्हणजे बाय करते, त्याचा रिव्ह्यू त्यावरती शेअर करणार आहे आणि तेव्हाच तुम्हाला त्याची लिंक मी देणार आहे, जेणेकरून तुम्हाला ती वस्तू जर खरेदी करायची असेल तर तुम्ही त्या लिंकवरती टॅप करून घेऊ शकता. कारण मिशोच्या प्रोडक्टचं कधी कधी आपल्याला असं होतं की कधी कधी चांगले येत नाहीत, कधी कधी चांगले येतात, त्याच्यामुळं कळत नाही आपल्याला की घ्यावं का नाही घ्यावं म्हणून. पण बऱ्याचपैकी माझं आत्तापर्यंत असं झालेलं आहे की मी भरपूर म्हणजे घेतलेलं आहे मिशोवरून, बाय करते मी बऱ्याच गोष्टी, घरातल्या होम डेकोरच्या असू दे किंवा फॅशनमधले असू दे कपडे, सावीचे कपडे, माझे कपडे, शूज असू देत सावीचे किंवा हेअर बेल्ट लहान मुलींचे, आणि आम्हाला ट्विनिंग आउटफिट घ्यायचं असेल तर ते सुद्धा मी मिशोवरूनच बाय करते. तर तुम्ही त्या लिंकवरती जाऊन तुम्ही ते बाय करू शकता तुमच्या मुलीसाठी किंवा तुमच्यासाठी सुद्धा. शूज असू दे, बँगल्स असू दे, जसं की मी कालच्या माझ्या इन्स्टाच्या स्टोरीला होतं बँगलची लिंक, साडी कवरची लिंक, जे की तुम्ही त्यावरती क्लिक केलं ना तर तुम्हाला व्यवस्थित म्हणजे विश्वासाने भेटू शकतं. कारण इतर गोष्टी ज्यावेळेला आपण घेतो ना त्यावेळेला आपल्याला समजत नाही आल्याशिवाय की कसं येतं आहे आणि कसं नाही म्हणून. तर तुम्ही त्या लिंकवरती टॅप केलं ना की तुम्हाला ते भेटून जाईल. जे मी स्वतः बाय केलेलं असतं त्याचाच मी रिव्ह्यू तुम्हाला शेअर करते. आणि इथं मी एव्हरेस्ट मसाल्याची पुडी टाकून घेतलेली आहे, जे की तुम्हाला दिसत आहे तिथं तुम्ही माझ्याशी बोलता बोलता, मी तुमच्याशी बोलता बोलता तिथं तुम्हाला दिसत असेल ते पण मी शेअर करते तुमच्याशी. तर असं मिशोचं आहे जे की ट्रस्टेड आहे, ज्या ट्रस्टेड लिंक असते ना त्याच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही नक्की इन्स्टाला फॉलो करा. आणि जे तुम्हाला व्हिडिओमध्ये एखादी गोष्ट जर मी मिशोवरची वापरली असेल यूट्यूबसाठी, यूट्यूबच्या व्हिडिओसाठी, तर ते सुद्धा मी यूट्यूबला खाली ह्या व्हिडिओच्या खाली ते तुम्हाला लिंक देत जाईन. तर जसं की आता मी यामध्ये काहीच म्हणजे प्रोडक्ट यूज केलेलं नाही आहे जे मी बाय केलेलं आहे मीशोवरून, त्यामुळे मी इथं लिंक नाही शेअर करणार. ज्यावेळेला काही सावी फ्रॉक वगैरे काही घालन किंवा माझ्या हातात बँगल्स वगैरे जे काही असतील किंवा फॅशन संदर्भात काही असेल तर त्याची लिंक मी नक्की खाली शेअर करेन, जे वरती तुम्ही टॅप करून ते प्रोडक्ट बाय करू शकता. तर अशा पद्धतीने हे मीशोचं मी नवीन चालू केलेलं आहे. मीशोचं असू दे, ॲमेझॉनचं असू दे, मंत्राचं असू दे, फ्लिपकार्ट असू दे किंवा अजिओचं पण सुद्धा असू दे, ज्या म्हणजे प्रोडक्ट मी स्वतः बाय करेन ना त्याचेच तुम्हाला लिंक शेअर करणार आहे. आता बरेच प्रोडक्ट आहेत त्याची मी एक एक लिंक शेअर करेन इन्स्टावरती आणि यूट्यूबला सुद्धा करेन, असं काही नाही पण इन्स्टावरती सुद्धा करेन. तर तुम्ही नक्की बाय करा ते प्रोडक्ट. तर इथं सावीचं खाली चाललेलं आहे सगळं, हसायचं, खेळायचं, गोंधळ घालायचं, कारण ती मला स्वयंपाक करताना बिलकुल सोडत नाही. इतर वेळेला मी जिथं असेल ना तिथंच असणार ती, पण स्वयंपाक करताना तिला इथंच लुडबुड लुडबुड करायचं असतं का, तर सगळे डब्बे उचलून वरचे खाली ठेवायचे असतात. आणि आज फक्त मी पुलावच बनवणार आहे, चपाती भाजी वगैरे काहीच नाही आहे, कारण हे बोलले मला जास्त भूक नाही आहे, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की आज फक्त भातच कर. मग मी इथं पटकन भात करून घेतला आणि सावी नाही तर मला खाली खूप जास्त म्हणजे बडबड बडबड करत होती, त्याच्यामुळे मला असं कधी कधी इरिटेट होतं स्वयंपाक करताना तिच्याशी बोलत बोलत करायचं. त्यामुळं माझा चेहरा <laughs> तुम्ही बघू शकता कसा झाला इथं टेन्शनमध्ये आल्यासारखं, कारण इरिटेट होतं सारखं मम्मा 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 करून करून करून. तर इथं माझा पुलाव आता तयार होत आहे आणि त्यामध्ये आपल्याला ना गरम पाणी घालायचं आहे. गार पाणी घातलं तरी चालतं, पण गरम पाणी घातल्यानंतर पटकन शिजतो, म्हणून गरम पाणी करून घ्यायचं आणि गरम पाणी घालून घ्यायचं. त्याच्यानंतर मग मी इथं पटापट भांडी लावून घेतलेली आहेत माझी आणि तुम्ही बघा पुढे कंटिन्यू करा.
इथं सावीचा असा रोजचा खेळ चाललेला असतो. सगळ्या भरण्या काढते आणि खाली मांडते. मग लाटणं हातात घेतलं ना खूप जास्त घाबरते, कारण एकदा तिला थोडासा धप्पा दिला होता ना तेव्हापासून लाटण्याला इतकं घाबरते. लाटणं हातात घेतलं ना की सगळं ठेवते, मारायची गरजच नाही पडत आहे परत. त्याच्यामुळं ती चांगली घाबरली. आता तिला जे काढायला लावते ना ते तिलाच ठेवायला लावते मी, परत माझ्या अंगलट नको की हिने सगळा पसारा केलेला मी करायचा. त्याच्यामुळं तिला आता चांगली चांगलं कळायला लागले, त्यामुळे ती काढलेल्या सगळ्या वस्तू आता जागेवर ठेवती आणि तर नोकरी करत असते. त्याच्यानंतर ना मी पुलाव झाल्यानंतरचा व्हिडिओ शेअर करायला विसरले. सगळा पुलाव संपल्यानंतर मी लास्टला माझ्या लक्षात आलं जेवायला बसल्यानंतर की आपला व्हिडिओचं काढायचा राहिला आहे आपण पुलाव बनवलेल्याचा. आणि मग नंतर ना मी युगचं आणि सावीचं खातानाचं थोडंसं शूट घेतलं आणि ह्यांचंसुद्धा घेतलं गपचूप. यांना माहिती नव्हतं तोपर्यंत काढून घेतला ह्यांचा व्हिडिओ. इथं गपचूप मी हा व्हिडिओ काढला आणि ते पुलाव दाखवायचंच तुम्हाला मी विसरून गेले पातेल्यामधला पूर्ण. तर कसं वाटला तुम्हाला आजचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया मग नेक्स्ट व्लॉगमध्ये. Then bye. Comment करायला विसरू नका आणि फॉलो नक्की करा.